मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यातील सत्ताधारी असलेल्या महायुतीला जबर धक्का बसला होता. त्यातही विशेष करून भाजपाची जोरदार पिछेहाट झाली होती. या धक्क्यामधून महायुतीमधील भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष आणि त्यांचे नेते अद्याप सावरलेले नाहीयेत. अशा परिस्थितीत महायुतीसमोर अवघ्या दोन महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीचं आव्हान उभं ठाकलं आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत जबर धक्का बसल्यानंतरही मित्रपक्षांना कमी लेखण्याच्या भाजपाच्या धोरणात फारसा बदल झालेला दिसत नाही. सध्या महायुतीमधून ज्या गोष्टी समोर येत आहेत त्यानुसार लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही भाजपा, शिंदे गट आणि ajit pawar गटाला फारशा जागा देण्यास अनुकूल नाही. सध्याची परिस्थिती पाहता त्यात वाटाघाटी होऊन तडजोडी होण्याची शक्यता आहे. मात्र शिवसेना शिंदे गट आणि ajit pawar गटाच्या काही जागांवर भाजपाचा डोळा आहे. तसेच भाजपा दबाव तंत्राचा वापर करून यापैकी काही मतदारसंघ आपल्याकडे खेचून घेऊ शकतो. त्यातील काही प्रमुख मतदारसंघांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, राज्यातील सत्ताधारी असलेल्या महायुतीमध्ये भाजपासह शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट या तीन प्रमुख पक्षांसह इतर अनेक छोटे मोठे पक्ष आहेत. त्यामुळे या सर्वांमध्ये विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं वाटप करताना तिढा निर्माण होणं निश्चित आहे. त्यात अशा अनेक जागा आहेत ज्यावर महायुतीमधील दोन किंवा तिन्ही पक्षांकडून दावा होण्याची शक्यता आहे. विशेष करून ajit pawar गट सोबत आल्यानं हा तिढा वाढलाय. आता या जागा वाटपामध्ये कोणता फॉर्म्युला वापरून तोडगा काढला जाईल याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीची मतं मोठ्या प्रमाणात फुटतील असं बोललं जात होतं. मात्र तसं काही घडलं नाही. उलट महायुतीकडे असलेल्या संख्याबळाहून अधिक मतं त्यांच्या उमेदवारांना मिळाली. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधील तिन्ही पक्षांमधून काही आमदार महाविकास आघाडीतील पक्षांकडे जाण्याची दाट शक्यता आहे. तरीही सद्यस्थिती भाजपाकडे स्वतःचे आणि मित्रपक्षांचे मिळून एकशे दहा ते एकशे पंधरा, शिवसेना शिंदे गटाकडे चाळीस ते पंचेचाळीस आणि ajit pawar यांच्याकडे चाळीस ते पंचेचाळीस आमदार आहेत. त्यामुळे या विद्यमान आमदारांच्या संख्येला प्रमाण मानून महायुतीमधील पक्षांना जागा वाटप करावं लागेल. त्याबरोबरच या जागा वाटपावर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतील मतदानाच्या आकडेवारीचाही प्रभाव पडू शकतो. आता हे झालं एकंदरीत जागा वाटपाबाबत. मात्र काही विशिष्ट मतदारसंघावरून महायुतीमध्ये जोरदार खेचाखेची होणार आहे. यापैकी काही प्रमुख मतदारसंघ पुढील प्रमाणे. आता बघा, महायुतीमध्ये भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्या जागा वाटपावरून संघर्ष अटळ असलेला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे सावंतवाडी.
इथं शिंदे गटाचे आणि सरकारमधील मंत्री दीपक केसरकर हे विद्यमान आमदार आहेत. विद्यमान आमदाराचा निकष लावल्यास हा मतदारसंघ शिंदे गटाला मिळू शकतो. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपा नेते उत्सुक आहेत. भाजपकडून या मतदारसंघातून लढण्यासाठी राजन तेली, संजू परब, विशाल परब आदी नेते इच्छुक आहेत. त्यामुळे या मतदारसंघांवरून भाजपा शिंदे गटावर दबाव आणू शकतो. तसेच हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून घेऊ शकतो. सध्या शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात असलेला पण भाजपाचा डोळा असलेला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण पश्चिम. कल्याण पश्चिम मतदारसंघातून दोन हजार चौदा मध्ये भाजपाचे नरेंद्र पवार हे विजयी झाले होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या जागा वाटपामध्ये भाजपाने हा मतदारसंघ शिवसेनेला सोडला होता. सध्या शिंदे गटात असलेले विश्वनाथ भोईर हे येथील विद्यमान आमदार आहेत. मात्र नरेंद्र पवार हे येथून निवडणूक लढवण्यास पुन्हा एकदा इच्छुक आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ भाजपा आणि शिंदे गटामध्ये वादाचं केंद्र ठरू शकतो. मात्र भाजपा आपली ते ताकद जास्त असल्याचा दावा करून तसेच दोन हजार एकोणीस मध्ये आपणच हा मतदारसंघ शिवसेनेला दिला असल्याची आठवण करून देऊन हा मतदारसंघ आपल्याकडे खेचू शकतो. भाजपाला हवा असलेला शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे साक्री. शिंदे गटाला पाठिंबा देणाऱ्या अपक्ष आमदार मंजुळा गावित या येथील विद्यमान आमदार आहेत. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये मंजुळा गावित यांनी अपक्ष निवडणूक लढवत येथील भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपाला आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथून विजय मिळवण्याची शक्यता भाजपला वाटत आहे. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपामध्ये भाजपा या मतदारसंघावर दावा ठोकून तो आपल्याकडे घेऊ शकतो. जळगावमधील मुक्ताईनगर या मतदारसंघाबाबतही भाजपा आग्रही भूमिका घेऊ शकतो. या मतदारसंघातून भाजपाचे माजी नेते एकनाथ खडसे सातत्यानं विजयी होते. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये अपक्ष उमेदवार चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ खडसे यांच्या मुलीचा पराभव करून सनसनाटी विजय मिळवला होता. चंद्रकांत पाटील हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत. मात्र भाजपा या मतदारसंघासाठी शिंदे गटावर दबाव आणण्याची शक्यता आहे. तसेच हा मतदारसंघ आपल्याला देण्यास भाग पाडू शकतो. जागा वाटपात भाजपा शिवसेना शिंदे गटाकडून खेचून घेऊ शकतो असा पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे अंधेरी पूर्व. या मतदारसंघात सध्या ठाकरे गटाच्या ऋतुजा लटके ह्या आमदार आहेत. मात्र ही जागा ठाकरे गटाकडे असल्यानं शिंदे गट त्यावर दावा करू शकतो. मात्र भाजपा हा मतदारसंघ शिंदे गटाला सोडेल याची शक्यता कमी आहे. त्याचं कारण म्हणजे या मतदारसंघात भाजपाची ताकद बऱ्यापैकी आहे. तसेच येथून भाजपा मुरजी पटेल यांना उमेदवारी देऊ शकतो. या पाच मतदारसंघांप्रमाणेच सध्या शिंदे गटाकडे असलेल्या मागाठाणे, अंबरनाथ या मतदारसंघांसह शिंदे गटाला हव्या असलेल्या राजापूर, कोल्हापूर उत्तर, गुहागर या मतदारसंघांवरही भाजपाकडून दावा केला जाऊ शकतो. मात्र शिंदे गटापेक्षा ajit pawar गटासोबत जागा वाटपामध्ये भाजपाचे खूप मतभेद होण्याची शक्यता आहे. तसेच काही मतदारसंघात भाजपा आक्रमक भूमिका घेऊन ajit pawar गटाला आपला दावा सोडायला लावण्याची शक्यता आहे.
त्यापैकी प्रमुख मतदारसंघ पुढील प्रमाणे आहेत. भाजपा आणि ajit pawar गटामध्ये वादाची ठिणगी पडू शकतो असा पहिला मतदारसंघ म्हणजे इंदापूर. इंदापूरमध्ये ajit pawar यांचे विश्वासू दत्ता भरणे हे विद्यमान आमदार आहेत. मागच्या निवडणुकीत त्यांनी भाजपाच्या हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला होता. मात्र यावेळी या मतदारसंघातून उमेदवारीसाठी महायुतीकडून हे दोन्ही नेते इच्छुक आहेत. अशा परिस्थितीत ही जागा कुणाला सोडायची यावरून पेच निर्माण झालेला आहे. मात्र हर्षवर्धन पाटील हे भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांपैकी एक असल्यानं येथून त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी भाजपाकडून जोर लावला जाऊ शकतो. सध्या ajit pawar गटाकडे असलेला पण भाजपाचा डोळा असलेला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमळनेर. या विधानसभा मतदारसंघात ajit pawar गटाचे नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री अनिल पाटील हे विद्यमान आमदार आहेत. अनिल पाटील यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाच्या शिरीष चौधरी यांचा पराभव केला होता. मात्र येथे अनिल पाटील यांना फार मोठं मताधिक्य मिळालेलं नव्हतं. त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याला मिळवण्यासाठी भाजपा प्रयत्नशील आहे. तसेच काही दिवसांपूर्वी स्वतः अनिल पाटील हेच भाजपामध्ये येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र या चर्चा अनिल पाटील यांनी फेटाळून लावल्या होत्या. असं असलं तरी जागा वाटपावेळी भाजपा आणि ajit pawar गटामध्ये या मतदारसंघांवरून जोरदार रस्सीखेच होऊ शकते. मंडळी, भाजपाचा डोळा असलेला ajit pawar गटाच्या ताब्यात असलेला तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ. मावळमध्ये सुनील शेळके हे विद्यमान आमदार आहेत. शेळके यांनी दोन हजार एकोणीस मध्ये भाजपाच्या बाळा भेगडे यांचा दारुण पराभव केला होता. मात्र त्याआधी हा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीला आघाडी मिळाली होती. त्यामुळे मावळची जागा आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपा प्रयत्नशील असेल. पुण्यात ajit pawar गटाचा विद्यमान आमदार असलेला आणखी एक मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. तो मतदारसंघ म्हणजे वडगाव शेरी. या मतदारसंघात ajit pawar गटाचे सुनील टिंगरे हे विद्यमान आमदार आहेत. सुनील टिंगरे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या जगदीश मुळीक यांचा अवघ्या चार हजार नऊशे पंच्याहत्तर मतांनी पराभव केला होता. नुकत्याच पुण्यात झालेल्या हिट अँड रन प्रकरणामध्ये सुनील टिंगरे यांच्या भूमिकेवर टीका झाली होती. त्यामुळे मतदारसंघात त्यांच्याबाबत नकारात्मक वातावरण असू शकतं. त्याचा फायदा घेऊन हा मतदारसंघ भाजपा ajit pawar गटाकडून आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करू शकतो. सध्या ajit pawar गटाकडे असलेला पण भाजपाला आपल्याकडे घेण्याची इच्छा असलेला पाचवा मतदारसंघ म्हणजे अकोले. या मतदारसंघात किरण लहामटे हे विद्यमान आमदार असून त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या वैभव पिचड यांचा पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शरद पवार गटाला आघाडी मिळाली होती. त्यामुळे हा मतदारसंघ हा तसा महायुतीसाठी आव्हानात्मक आहे. पण असं असलं तरी या मतदारसंघाचं बरीच वर्ष मधुकरराव पिचड यांनी नेतृत्व केलं असल्यानं येथून आपलाच उमेदवार देण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. या पाच मतदारसंघांशिवाय ajit pawar गटाकडे असलेल्या हडपसर, कागल, पुसद, राहुरी आदी मतदारसंघांवरूनही भाजपा आणि ajit pawar गटामध्ये खेचाखेची होऊ शकते. आता महायुतीमध्ये भाजपा आणि मित्रपक्षांमध्ये वर उल्लेख केलेल्या मतदारसंघांशिवाय आणखी कोणकोणत्या मतदारसंघावरून जागा वाटपावेळी तणाव निर्माण होऊ शकतो आणि कोणकोणत्या मतदारसंघात बंडखोरी होऊ शकते याबाबत तुम्हाला काय वाटते हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.